दोन मित्र दोन मित्र होते एक फारच धार्मिक वृत्तीचा होता तो नेहमी देवपूजा जप यात मग नसायचा तर दुसरा त्याचा विरुद्ध टोक होता तो कधीच मंदिरात जात नसे घरीही पूजा अर्चा करत नसे दानपुण्य पाप यावर त्याचा विश्वास नव्हता त्याने जीवनात अधिक पैसे मिळवण्याचे ठरविले होते तो रात्रंदिवस पैसे कमावण्यात गोंग झाला होता भौतिक सुविधांनी त्याने आपले जीवन संपन्न बनवले होते पण त्याच्या जीवनात सुख व संतोष हे नावालासुद्धा नव्हते याउलट आस्तिक मित्र आपल्या गरिबीतच सुखी समाधानी होता तो तुटपुंजा साधनातच समाधानी राहत असे नेहमी ईश्वर भक्तीत रममाण होता एके दिवशी नास्तिक मित्र त्याला भेटायला त्याच्या घरी आला व त्याचे साधे घर पाहून तो म्हणाला तुझ्या त्यागाची जितकी प्रशंसा करावी तितके कमीच आहे तू तर ईश्वर भक्तीमध्ये सारा जगाला सोडून दिलेस मात्र तरीही खुश आहेस हे ऐकून आस्तिक मित्र म्हणाला मित्रा मी आपल्या गरिबीत फार आनंदी आहे पण तुझा त्याग तर माझ्यापेक्षाही मोठा आहे कारण तू तर पैशासाठी सुखसोयीसाठी ईश्वरालाच त्यागले आहेस तूच सांग तू खुश आहेस ना आपल्या मित्राचं हे बोलणे नास्तिक मित्राच्या जिव्हारी लागले त्याने विचार केला की आपण हे सर्व धन मिळवतो पण आपल्याला सुख का लागत नाही आहे समाधान का मिळत नाही आहे पण गरीब असणारा आस्तिक मित्र मात्र सुखात आहे आनंदात आहे याचे कारण त्याला कळाले त्या दिवसापासून त्याच्या जीवनाची दिशा बदलून गेली तात्पर्य जीवनात अनेक गोष्टी अनुकूल प्रतिकूल बनविणारी कोणतीतरी सत्ताही मानवाला मानवीच मानावीच लागते त्याची सुद्धा काही वेळा मनाला सूचक अशा सूचना देऊन आपल्या वर्तन बदलण्यास मदत करते